नमस्कार मित्रांनो, Swadhyay Academy आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, या ठिकाणी मी एक खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलोय. नवीन विद्यार्थ्यांसाठी हा खूप महत्त्वाचा आहे. ठीक आहे, जे गेले 1 ते 2 वर्षापासून तयारी करताय किंवा ज्यांची प्रिलिम आत्तापर्यंत क्लिअर झालेली नाही आहे, तर त्यांच्या डोक्यामध्ये एक अंडरस्टँडिंग असावं की आयोग कुठल्या सब्जेक्टला किती वेटेज देत आहे, कुठल्या टॉपिकवर किती प्रश्न विचारतंय, हे माहिती असावं. म्हणून हा एक शॉर्ट व्हिडिओ या ठिकाणी मी बनवतोय. तर याच्यामध्ये बघा आपण काय बघणार आहे. याच्यामध्ये आपण राज्यसेवा पूर्व परीक्षा 2013 पासून ते 2023 पर्यंतचं विश्लेषण बघणार आहे. इन शॉर्ट आपण बघतोय की कोणत्या टॉपिकवर किंवा कोणत्या सब्जेक्टवर आयोग किती प्रश्न विचारतोय. ठीक आहे, तर हे मी तुम्हाला समोर या ठिकाणी दाखवतोय. बघा, पूर्ण इथे मी टेबल बनवून दिलेला आहे. हे तुम्हाला याचं PDF आपल्या टेलिग्राम चॅनलला सुद्धा मिळेल. तर लक्षात घ्या, राज्यसेवा पूर्व परीक्षा याच्यामध्ये बघा 2013 पासून ते 2023 पर्यंतचे सर्व पेपर्स आपण या ठिकाणी बघितलेले आणि त्याच्यातनं आपण एक ट्रेंड या ठिकाणी नोटीस करतोय. तर सगळ्यात आधी आपण बघू की कुठल्या टॉपिकवरती किती प्रश्न आलेले. तर बघा, आपला जो सिलेबस आहे त्याच्यानुसार भारताचा इतिहास आणि भारतीय राष्ट्रीय चळवळ अशा पद्धतीचा आपल्याला टॉपिक दिलेला आहे. Indian history and Indian national movement. ठीक आहे, तर याच्यामध्ये बघा 2013ला 14, 17, 15, 18, 16, त्याच्यानंतर 2018 पासून ते 23 पर्यंत आपल्याला सलग दिसतंय की 15-15 क्वेश्चन्स या ठिकाणी आलेले. ओके, हे क्लिअर. याच्यानंतर बघा पुढचं आहे भूगोलाबद्दल. तर भूगोलाबद्दल आपल्या सिलेबसमध्ये दिलंय महाराष्ट्राचा, भारताचा आणि जगाचा भूगोल. ठीक आहे, हे तिन्ही टॉपिक दिलेले, महाराष्ट्र, भारत आणि जागतिक तिन्ही भूगोलांमध्ये प्रश्न कसे आले बघा, 15, 15, 13, 15, इथे थोडं एक्सेप्शन आहे 22, नंतर 14 आणि पुन्हा 15-15 प्रश्न या ठिकाणी आपल्याला आलेले दिसतात. ठीक आहे, पुढचा टॉपिक बघू. तर बघा, महाराष्ट्र आणि भारत, भारतीय राजकारण आणि शासन. ठीक आहे, म्हणजे ज्याला आपण पॉलिटी म्हणतो, राज्यव्यवस्था आणि गव्हर्नन्स. तर हा टॉपिक एक आहे. याच्यामध्ये सुद्धा बघा 15, त्याच्यानंतर 9, 11, 14, 11, 16, 15, 15, 16 आणि 15. तर इन शॉर्ट आपल्याला लक्षात येतं की याच्यात सुद्धा 15-15 क्वेश्चन्स आलेले आहेत. पुढे आर्थिक आणि सामाजिक विकास, तर याला आपण इकॉनॉमी म्हणूया किंवा अर्थव्यवस्था म्हणूया. ठीक आहे, तर ह्या टॉपिक्सवर सुद्धा बघा 17, 9, 10, 5, 14 आणि पुढे जाऊन 15-15 प्रश्न आपल्याला दरवर्षी आपल्याला दिसतात. ठीक आहे, म्हणजे 18 पासून तर 23 पर्यंत एक कॉन्स्टंट ट्रेंड आपल्याला दिसतोय की 15च प्रश्न इकॉनॉमीवरती आलेले. पुढचा एन्व्हायरमेंट जो टॉपिक आहे, परिस्थितिकी, जैवविविधता आणि हवामान बदल, क्लायमेट चेंज. तर याच्यावरती बघा सुरुवातीला थोडे जास्त प्रश्न येत होते, पण पुढे जाऊन ते पुन्हा 5 5 5 अशा पद्धतीने प्रश्न यायला लागलेले. ठीक आहे, नंतर आहे सामान्य विज्ञान. तर बघा, राज्यसेवा परीक्षेमध्ये सर्वाधिक वेटेज असणारा आपला जो टॉपिक आहे तो म्हणजे सामान्य विज्ञान. जनरल सायन्सवरती खूप जास्त क्वेश्चन्स आलेले. 2013मध्ये 22 आले होते, इथे 14मध्ये एक्सेप्शनली हाय क्वेश्चन्स आले होते, 27 क्वेश्चन डायरेक्टली सायन्सवरती आले होते. नंतर 25, नंतर 24, नंतर 21, 21 आणि पुढे बघा 20, 18, 20, 21. ठीक आहे, तर पुढे जाऊन ते कॉन्स्टंट होत आहे. एका वर्षी खूप जास्त आलेले होते, पण जर इतर सब्जेक्ट्समध्ये कम्पेअर केलं तर सायन्सवरती सर्वाधिक प्रश्न आपल्याला आलेले दिसतात. नंतर शेवटचा जो टॉपिक आहे चालू घडामोडी, मग त्याच्यामध्ये राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय. तर याच्यामध्ये बघा 9, 14, नंतर 18, 18, 10, 16, 15, 15, 13, 14. तर अशा पद्धतीचे प्रश्न आपल्याला दिसतात. आता हे जे विश्लेषण किंवा हे जे डिवायडेशन आपण केलेलं आहे तर हे वेगवेगळ्या पुस्तकांमध्ये थोडंसं वेगवेगळं असू शकतं. ठीक आहे, नवीन विद्यार्थ्यांनी काय लक्षात घ्यायचं आहे की याचा एक ॲव्हरेज मांडायचा आहे. ठीक आहे, या प्रत्येकाचा एक ॲव्हरेज आपण काढू, त्याच्यानुसार आपल्याला लक्षात येईल की कोणत्या विषयाला आपल्याला किती वेटेज द्यायचं आहे. तर सगळ्यात पहिला जर मी मोजला तर इतिहासाला मी लक्षात ठेवू शकतो की 15 प्रश्न आले. पुढे जाऊन दुसरा टॉपिक भूगोल आहे, याला सुद्धा 15 प्रश्न येत असतात. तिसरा टॉपिक पॉलिटी आहे, याला सुद्धा 15 प्रश्न येत आहे. चौथा टॉपिक हा इकॉनॉमी आहे, याला सुद्धा 15 प्रश्न येत आहे. पाचवा एन्व्हायरमेंट आहे, याला 5 प्रश्न आपण अपेक्षित धरतो. नंतर सायन्समध्ये आपण 20 प्रश्न अपेक्षित धरतो आणि करंट अफेअर्समध्ये पुन्हा 15 प्रश्न अपेक्षित धरतो. या सर्वांची जर आपण टोटल केली तर ती 100 होते. ठीक आहे, तर मला सांगायचं काय की जे नवीन स्टुडंट्स आहेत, ज्यांचा पहिला किंवा दुसरा अटेम्प्ट असेल, तर त्यांनी एक गोष्टीकडे लक्ष द्या की कोणत्या विषयाला किती आपल्याला वेळ द्यायचा आहे. ठीक आहे, आता तुम्हाला लक्षात येईल की 15-15 प्रश्न या 4 सब्जेक्ट्समधून येत आहे. सायन्समध्ये आपल्याला 20 प्रश्न दिसत आहे, करंटमध्ये सुद्धा 15 प्रश्न दिसत आहे. ठीक आहे, सायन्समध्ये सर्वाधिक वेटेज आहे, पण याचा अर्थ सायन्सला सर्वाधिक वेळ देण्याची गरज आहे का, तर तसं नाही आहे. थोडं जेव्हा तुम्ही सायन्सचे आपले लेक्चर्स बघाल तेव्हा लक्षात येईल की सायन्समध्ये सुद्धा काही टॉपिक्स खूप क्रिटिकल आयोग विचारतं. ठीक आहे, ते कोणालाच येत नाही, बऱ्यापैकी मुलांना ते येत नसतात. ठीक आहे, तर त्याच्यामुळे सायन्स जरी आपल्याला दिसतं की खूप क्वेश्चन्स येत आहे, पण त्याच्यातलं सुद्धा बेसिक्स करणं खूप इम्पॉर्टंट आहे. जे तुमचे स्टेट बोर्ड किंवा NCERT मधला जो डेटा आहे फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजीचा, तर हा तिघांचा बेसिक डेटा आपल्याला त्याच्यातनं करायचा आहे. मग त्याच्यातनं आपण चांगला आउटपुट घेऊ शकतो. करंट अफेअरच्या बाबतीत बोलायचं झालं तर हे खूप वास्ट असतं. ठीक आहे, करंट अफेअरला खूप रिसोर्सेस आपण वापरू शकतो. आपला स्वतःचा सुद्धा कोर्स करंट अफेअरसाठी येतोय, तो सुद्धा तुम्ही या ठिकाणी करू शकता. त्याच्यातल्या 15 पैकी आपण साधारण 10 ते 12 प्रश्न सहज पद्धतीने आणू शकतो. ठीक आहे, एक जे स्टँडर्ड बुक्स आहे किंवा कोर्सेस आहेत तेवढे जरी केले तर एक 12 ते 13 प्रश्न आपले सहज बरोबर येतात. बाकीचे तुम्हाला इथे मी रिसोर्सेस सांगणार नाही आहे, कारण आता हार्डली 1.5 महिना राहिलेला आहे परीक्षेला. तर त्याच्यामुळे तुम्ही आत्तापर्यंत जे करत आलेलं आहे तर त्याच रिसोर्सेसला पुढे कंटिन्यू करा, त्यांची रिव्हिजन करा आणि तुमच्या ज्या काही नोट्स असतील, ठीक आहे, तुम्ही जो रिसोर्स वापरून नोट्स काढत असाल तर या हँडरिटन नोट्सची पुन्हा पुन्हा रिव्हिजन करा. सोबतच तुम्ही या सर्व टॉपिक्सवर जे आयोगाने प्रश्न विचारले तर हे प्रश्नांची तुम्ही एकदा दोनदा रिव्हिजन करा. ठीक आहे, सर्व PYQs व्यवस्थित करून घ्या. ठीक आहे, तर मला तुम्हाला जस्ट नवीन विद्यार्थ्यांना हेच सांगायचं होतं की हे तुम्ही ॲव्हरेज लक्षात ठेवा, कुठल्या सब्जेक्टला किती क्वेश्चन्स येत आहे आणि त्यानुसार तुम्ही तुमच्या अभ्यासाचा एक जो पॅटर्न आहे तो ठरवू शकता आणि त्या पद्धतीने अभ्यास करू शकता. ठीक आहे, पुढे जे बोलायचं आहे ते म्हणजे बॅचबद्दल. बॅचबद्दल अनेकांचे काही डाऊट्स आहेत. तर सगळ्यात पहिले मी एक गोष्ट सांगतो की आपल्या बॅचला खूप जबरदस्त प्रतिसाद दिलाय, त्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद. कारण बघा तुम्ही 14 दिवसात आपले साधारण 5000 ॲप डाउनलोड झालेले. ओके, नवीनच ॲप आपण लॉन्च केलं होतं, तर 5000 ॲप डाउनलोड्स आपले झालेले आहेत आणि ॲपवरती आपली सध्या एकच बॅच आहे. ठीक आहे, तर तुम्ही जो प्रतिसाद दिलाय त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार आहे. आता याच्यामध्ये थोडंसं अजून क्लिअर करतो की आपण काय केलं या बॅचमध्ये. MPSC Rajyaseva prelims PYQ online batch, याच्यामध्ये आपण 2018 पासून ते 23 मागचे 6 वर्ष घेतोय. या 6 वर्षांचे प्रिलिमचे पेपर आपण मुलांसोबत डिस्कस करतोय. ठीक आहे, पूर्ण आपण सगळ्या प्रत्येक प्रश्नावरती चर्चा करतोय. 3 फॅकल्टी आहे, 3 फॅकल्टीने सब्जेक्ट डिवाइड केलेले आणि ते भरपूर सारा वेळ म्हणजे जितका अपेक्षित आहे तितका देऊन याची चर्चा करताय. साधारण एकच पेपर जो असेल तो 3.5 तासाचा आहे. ठीक आहे, तुम्ही एक लक्षात घ्या, पूर्ण एक पेपर कंप्लीट व्हायला 3.5 तास लागत आहे. असं करून आपल्या बॅचमध्ये एकूण 22 तासांचं कंटेंट आहे, 22 आवर्स. ओके, सुरुवातीला आम्हाला वाटलं होतं की हे 19 तासातच संपेल किंवा 18 तासातच संपेल, पण नंतर आम्ही जेव्हा पूर्ण बॅच रेकॉर्ड झाली तेव्हा लक्षात आलं की प्रत्येक इयरवरती आपण 3.5 तास जवळपास चर्चा केलेली. ठीक आहे, दुसरा अजून एक इथं गैरसमज काय होतोय मुलांचा की काहींना असं वाटतंय की ही फक्त लॉजिक आणि ट्रिकची बॅच आहे, तर तसं पण नाही आहे. ठीक आहे, ही लॉजिक आणि ट्रिकची बॅच नाही आहे, ही कंटेंटची सुद्धा बॅच आहे. तितकंच वेटेज कंटेंटला आहे. कदाचित मी म्हणेल की लॉजिक ट्रिकपेक्षा जास्त वेटेज आपण कंटेंटला सुद्धा दिले. कारण जर नुसतं मला लॉजिक आणि ट्रिक्सच सांगायचे असतात तर एकच पेपर म्हणजे एका तासात मी 2 पेपर डिस्कस करू शकतो. ठीक आहे, 2 वर्षांचे पेपर मी एकच तासात डिस्कस करू शकतो जर मला फक्त लॉजिक आणि ट्रिक्सच तुम्हाला सांगायचे आहे. पण आम्ही काय करतोय की त्या टॉपिकवरती असलेलं जे काही कंटेंट आहे, म्हणजे राष्ट्रपतीचा प्रश्न आला तर तो कोणत्या विषयात प्रश्न विचारलाय तर त्याच्या आजूबाजूच्या गोष्टी सुद्धा तिथं सांगतोय. बॅचमध्ये आपण साईडला लिहून देतोय, नोटिंग करतोय, SDG MDG याच्यातला फरक आहे तर त्याचे सुद्धा एक्स्ट्राची इन्फॉर्मेशन ही सुद्धा आपण बॅचमध्ये घेतोय. म्हणजे बॅचमध्ये फक्त लॉजिक्स किंवा ट्रिक्स आहे असं बिलकुल नाहीये.
कंटेंटसुद्धा भरपूर प्रमाणात आहे आणि जिथे गरज आहे, ठीक आहे, आता काही प्रश्न असे असणारच आहे की जिथे तुम्हाला काहीतरी लॉजिक लावायचं आहे, काहीतरी तुम्हाला तिथे पॅटर्न अनालाइज करून त्याचं उत्तर द्यायचं आहे. कारण असं होतच नाही मुळात की आपल्याला 100 पैकी 100 प्रश्न आपल्या नॉलेजने सुटतात. ठीक आहे, तर आपले जे काही प्रश्न नॉलेजने सुटणार नाहीये तर अशा वेळी आपण काय विचार केला गेला पाहिजे हे सुद्धा आपण त्या बॅचमध्ये प्रत्येक फॅकल्टीने त्या ठिकाणी व्यवस्थित समजावलेलं आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ही बॅच आहे. पोस्टरवरती पूर्ण माहिती दिलेली आहे, तुम्ही ती बघू शकता. याच्याबद्दल अजून एक सांगतो की सुरुवातीला जेव्हा आपण 19 फेब्रुवारीला हा कोर्स लॉन्च केला होता, आपण आपलं नवीनच ॲप लॉन्च केलं होतं. ठीक आहे, आणि ॲपवरती पहिलीच बॅच होती, त्याच्यामुळे तेव्हा आपण 19 रुपये फी ठेवली होती. ठीक आहे, हा एक ॲप लॉन्चचा डिस्काउंट होता, सोबत शिवजयंतीचा एक डिस्काउंट होता. ठीक आहे, पण पुढे जाऊन आपण 28 फेब्रुवारीला हा डिस्काउंट बंद केलेला आहे, सर्वांसाठी तिथून पुढे हा डिस्काउंट बंद केलेला आहे. ठीक आहे, पण होतं काय की जे जुने व्हिडिओ, ठीक आहे, इंट्रोडक्टरी व्हिडिओ हा 19 फेब्रुवारीलाच आलेला आहे, सोबत अमोल सरांचे सुद्धा मध्ये 2 व्हिडिओ आलेले. तर मुलांचे हे व्हिडिओ बघितल्यानंतर जेव्हा आपण बॅचबद्दल माहिती सांगतो तेव्हा मुलं पुन्हा या ऑफरसाठी फोन करतायत. ठीक आहे, तर माझी तुम्हाला विनंती आहे की पुन्हा या ऑफरसाठी अजिबात फोन किंवा मेसेज करू नका, कारण इतक्या कमी फीमध्ये पुन्हा अशा पद्धतीचा डिस्काउंट देणं हे आमच्यासाठी म्हणून हायली इम्पॉसिबल आहे. ठीक आहे, कारण ते सस्टेन होणार नाही, त्याच्यामुळे एवढ्या कमी फीमध्ये आता पुन्हा हा डिस्काउंट तुम्हाला मिळणार नाही. ठीक आहे, याच्यात आपण फार तर फार एकच गोष्ट करणार आहे की येत्या 8 तारखेला, ठीक आहे, 8 मार्चला, तुम्ही बघा 8 मार्चला जागतिक महिला दिन आहे, सोबत महाशिवरात्री आहे. तर अशा वेळेस सर्वच जण इथे काही ना काही डिस्काउंट देत असतात, तर आपणही त्या दिवशीसाठी म्हणून फक्त 24 तासांकरिता आपण या बॅचला डिस्काउंट देतोय. तो पण आपण जी आपली मूळ फी आहे सध्या बॅचची 299 रुपीज, तर याच्यावरती आपण 100 रुपये ऑफ देणार आहे फक्त. ओके, तर हे 24 तासांसाठी असेल आणि हे 8 तारखेच्या दिवशी असेल. ठीक आहे, एवढंच आपण करू शकतो, याच्यापेक्षा जास्त या बॅचमध्ये फीस कमी करणं इम्पॉसिबल आहे. ठीक आहे, कारण त्याच्यावरती खूप मेहनत आहे. ठीक आहे, प्रत्येक फॅकल्टीने भरपूर वेळ दिला आहे, भरपूर रिसर्च केला आहे, भरपूर अभ्यास केलेला आहे आणि त्याच्यासाठी भरपूर रिसोर्सेस लागलेले आहेत, त्याच्यामुळे पुन्हा ते शक्य नाही आहे. तर तुम्ही एवढी गोष्ट नोट डाऊन करून ठेवा, जेणेकरून ज्यांना इंटरेस्टेड आहे ते 8 तारखेला ही बॅच घेऊ शकता आणि त्याच्यानंतर पुन्हा या ठिकाणी आपली कुठलीच ऑफर नसणार आहे. ठीक आहे, तर I hope तुम्हाला मेसेज व्यवस्थित पोहोचला असेल, मी तो व्यवस्थितपणे कन्वे केलेला आहे. ठीक आहे, पुढचा मुद्दा राहतोय करंटच्या बॅचबद्दल. करंटची बॅचसुद्धा ह्या 15 दिवसात येणार आहे. मला मान्य आहे की आपण लेट झालेलो आहे, तर करंटबद्दल राज्यसेवावाल्यांचा थोडासा वेगळा दृष्टिकोन असू शकतो, कारण त्यांची परीक्षा जवळ आलेली आहे. पण आपण सुद्धा भरपूर प्रयत्न करतोय, जितकं लवकर शक्य होईल तितक्या लवकर आपण बॅच या ठिकाणी लॉन्च करणार आहे. राज्यसेवा नाहीत पण कंबाईनवाल्यांना याचा जास्तीत जास्त फायदा होईल अशा पद्धतीने आपण करू शकतो. ठीक आहे, तर I hope मी तुम्हाला दोन्ही पण इन्स्ट्रक्शन्स क्लिअर केलेले आहे.
व्हिडिओच्या सुरुवातीला मी जो अनालिसिस दिलेला आहे तो नवीन विद्यार्थ्यांसाठी आहे, त्यांनी जरूर त्या पद्धतीने त्यांच्या अभ्यासाची दिशा ठरवली पाहिजे. ठीक आहे, तर या व्हिडिओमध्ये जास्त काही वेळ घेत नाही, जे काही नोटीस होती किंवा ज्या इन्स्ट्रक्शन्स होत्या त्या मी क्लिअर केलेल्या आहे. या ठिकाणी थांबतो, भेटूया पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.